आज आपण कम्फर्टचे 5 उपाय बघणार आहोत. तुम्ही जर कम्फर्ट लिक्विड वापरत नसाल तर हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमच्या घरामध्ये कम्फर्ट नक्की खरेदी कराल. तर याच्यामध्ये भरपूर आपल्याला फायदे होऊ शकतात, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. कम्फर्ट लिक्विड हे 2 प्रकारामध्ये मिळते. तुम्ही बघू शकता, एक पिंक कलरमध्ये आणि एक ब्लू कलरमध्ये येते. स्मेल दोघांचा जवळजवळ सेमच असतो, पण तुम्हाला जर छोटं आणायचं असेल तर तुम्ही छोट्या क्वालिटीमध्ये आणू शकतात आणि तुम्हाला जर मोठं आणायचं असेल तर तुम्ही ब्लूमध्ये देखील आणू शकतात. कम्फर्ट लिक्विड हे कपडे भिजवण्यासाठी वापरतो, हा उपाय तुम्हाला माहितीच असेल. तर आपण पुढील उपाय बघूयात. तर इथे आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे. बाउलमध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तुमच्याकडे कोणतंही बाउल असेल, कढई असेल किंवा एखादं जर्मनचं भांडं असेल ते देखील चालेल, म्हणजे ॲल्युमिनियमचं. तर त्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 कॅप म्हणजे 1 कॅप आपल्याला त्याच्यामध्ये लिक्विड टाकायचं आहे. जसा वापर आपला जास्त असेल तर आपल्याला लिक्विड जास्त टाकायचं आहे. तर इथं मी थोडं टाकून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण त्यामध्ये लिक्विड टाकल्यानंतर थोडं अजून लिक्विड मी टाकून घेणार आहे, म्हणजे त्याचा कलर देखील चेंज होईल आणि स्मेल देखील जास्त येईल. आधी मी थोडंसं टाकलेलं, नंतर अजून टाकून घेतलेलं आहे, म्हणजे मला जास्त वापर करायचा आहे. तर ह्या पाण्याचा वापर आपल्याला कसा करायचा आहे ते आपण बघूयात. त्याला आता थंड व्हायला ठेवून देऊ. आता आपण त्याचा दुसरा उपाय बघणार आहोत. आपल्याकडे अशी डब्बी मिळते, जेव्हा आपण एखादं पार्सल आणतो किंवा आपल्याकडे एखादं वस्तू कोणतीही आणली तर अशी आपल्याला डब्बी मिळते. तर त्या डब्बीमध्ये आपल्याला 1 चमचा आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे कम्फर्टचं लिक्विड टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित मिक्स होईल. आपल्याला मीठ आणि लिक्विड हे दोघं एक दुसऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हा उपाय खूप बेस्ट आहे. मी हा माझ्या घरामध्ये नेहमीच करत असते. यामुळे बऱ्याच गोष्टींची आपल्याला घाण किंवा दुर्गंधी होत नाही आणि ओडोनिलचा वापर देखील आपल्याला करायला आपण टाळतो. तर हा लिक्विड वापरून आपल्याला आपल्या घरामध्ये सुगंधित ठेवता येते. याचा आपल्याला पॅक झाकण लावल्यानंतर आपल्याला सेफ्टी पिनने असे छिद्रे पाडून घ्यायचे आहेत, होल पाडायचे आहे. सुईने किंवा अशा सेफ्टी पिनने आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आपण याला होल पाडू शकतो. असे छोटे छोटे छिद्रे पाडल्यामुळे काय होईल तर त्याचा स्मेल आपल्याला येईल. आता याचा वापर आपल्याला कुठं करायचा आहे तर 2 ठिकाणी याचा आपल्याला वापर करायचा आहे. एक म्हणजे टॉयलेटमध्ये, बाथरूममध्ये, म्हणजे जेणेकरून तिथं आपण ओडोनिल वापरतो, ओडोनिलऐवजी आपण याचा वापर करू शकतो. दुसरं म्हणजे पावसाळ्यात असू दे किंवा असं आपल्या कपाटातच दुर्गंधी येते तर हे लिक्विड आपण असे कंटेनर त्यामध्ये ठेवू शकतो. असं केल्यामुळे ते कपड्यांचा स्मेल देखील चांगला येईल, कपडे देखील चांगले राहतील, दुर्गंधी देखील येणार नाही. याचा वापर नक्की करा. आता आपण कम्फर्टचा पुढचा उपाय म्हणजे जो आपण पाणी लिक्विड आपण थंड करायला ठेवलेलं होतं ते थंड झालेलं आहे, तर आपल्याला ते पाणी या अशा बॉटलमध्ये टाकून द्यायचं आहे. तुमच्याकडे दुसरी बॉटल असेल तरी चालेल, माझ्याकडे अशी छोटी बॉटल होती, मी ही यूज करत आहे.
याचा वापर असं करणार आहोत, जेव्हा आपण घाईघाईत कपडे घालतो तेव्हा स्प्रे करायचं राहून जातं. जेव्हा आपण प्रेस करतो ना तेव्हाच आपण हे स्प्रे करताना आपण ते पाणी याच्यामध्ये स्प्रे करून घ्यायचं आहे. जेव्हा प्रेस करतो तेव्हा हे पाणी तिथं टाकायचं आहे आणि त्याच्याने आपल्याला इस्त्रीच्या साहाय्याने ते सुकवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा वास त्याच्यामध्येच राहील. आणि फोल्डिंग करून जेव्हा आपण कपाटात ठेवून देतो तर आपण आपले स्प्रे मारायचा जरी राहिला तरीसुद्धा याचा मला स्मेल चांगला येत असतो. जर तुम्ही कपडे भिजवताना विसरला असाल कम्फर्टमध्ये टाकायचं तर हा उपाय नक्की करा. हा उपाय एकदम बेस्ट आहे. तुम्ही सगळे कपड्यांना लावू शकतात, स्प्रे करू शकतात. जेव्हा इस्त्री करतात ना तेव्हा तुम्हाला बटन बंद करून घ्यायचं आहे, कारण आपण पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये, म्हणून गरमच असते, चांगल्या प्रकारे इस्त्री गरम असते, म्हणून बटन बंद करून आपल्याला ती स्प्रे करून घ्यायचं आहे. तर कम्फर्टचा हा बेस्ट उपाय आहे. आता आपण पुढचा उपाय बघणार आहोत, तो म्हणजे हे पाण्याचा आपण वापर करणार आहोत. लिक्विड खूप बेस्ट आहे. जर परत परत आपल्याला कम्फर्टचं पाणी बनवायची गरज नाही, मस्त गरम करून घ्यायचं. गरम केल्यामुळे ते जास्त काळ टिकतं, तर त्यामुळे मी गरम करून घेतलं होतं. आणि बाथरूममध्ये अशा पद्धतीने जेव्हा आपण पूर्ण बाथरूम क्लीन करून घेतो तेव्हा आपल्याला बाथरूममध्ये हे लिक्विड टाकायचं आहे आणि त्यानंतर फक्त आपल्याला थोडंसं साध्या पाण्याने ते स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि दरवाजा बंद करून घ्यायचा आहे. त्याचा स्मेल दिवसभर आपल्या बाथरूममध्ये राहतो. आता पुढचा उपाय असा आहे की हा मला आवडणारा हा बेस्ट उपाय आहे. मी माझ्या घरामध्ये नेहमीच करत असते. तर जेव्हा मी लादी पुसते तर लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये देखील मी हे लिक्विड टाकून देते. त्याच्याने पूर्ण घर अगदी स्वच्छ होतं आणि फॅन वगैरे सगळं लावून दिल्यानंतर जेव्हा घर सुकतं तेव्हा देखील आपल्या घरामध्ये कम्फर्टचा असा छान सुगंध दरवळत असतो. म्हणून मी नेहमीच जेव्हा लादी पुसते, कारण मला लायझॉल आणि जे आपलं लिक्विड असतं दुसरं ते मला सहन होत नाही, म्हणजे मला त्याचा स्मेल आवडत नाही. म्हणजे काही लोकांना फिनाईलचा स्मेल आवडत नाही, तर त्यासाठी हा बेस्ट उपाय आहे. तुम्ही हा नक्की यूज करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण कम्फर्टचा लास्ट उपाय बघणार आहोत. जे आपले आतले कपडे असतात, स्लीप वगैरे असतात, तर त्याला आपल्याला कधीही कम्फर्टमध्ये नेहमी आपल्याला त्याला भिजत घालायचं आहे. जेव्हा धुतले जातात तेव्हा आपल्याला अशा कम्फर्टच्या पाण्यामध्ये त्याला भिजत घालायचं आहे आणि पूर्णपणे आपल्याला 15 मिनटं, 30 मिनटं, अर्धा तास जरी ठेवलं तरी चालतं. तर अर्धा तास आपल्याला आपले असे जे आतले कपडे असतात ते भिजत घालायचे आहेत, कारण त्यांचा स्मेल चांगला येतो. कारण घामामुळे तेच कपडे जास्त खराब होत असतात, म्हणून कम्फर्टमध्ये त्यांना नक्की भिजवा. तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओला देखील खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ देखील आवडेल. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. सबस्क्राईब करायला विसरू नका.